ट्रकमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या व ट्रकमधून डिझेल व रोख रक्कम चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिडी शिवारात मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बेड्या ठोकल्या. यश सुनील जाधव वयवर्ष 20, ईशांतनगर कोपरगाव, गणेश सोन्याबापू टोबे वयवर्ष 22, खोपडी तालुका कोपरगाव, रमजान सांडू शेख वयवर्ष 23, सुराळा, हरिंदर महंतो वयवर्ष 26, राहणार बजार हायस्कूल पाठीमागे, जिल्हा सीतामढी, राज्य बिहार, क्षितिज दिनेशराव साळुंखे वयवर्ष 19, राहणार पुरणगाव फाटा शेजारी, तालुका वैजापूर, विजय भाऊसाहेब जगदाळे वयवर्ष 19, राहणार बेलगाव, तालुका वैजापूर असं पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यात दरोड्यासाठीची हत्यारे, डिझेल, कार असा मुद्देमाल जप्त केलाय. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला संशयित आरोपी हे तिडीगावच्या जवळ वेंटो कार क्रमांक MH 04 FZ 3896 मध्ये दिसून आले. संशय आल्याने पथकाने त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनात लोखंडी टामी, स्टीलचे शॉकअप, स्क्रूड्रायव्हर व चाकू आढळून आले. सदरील 6 संशयित हे महामार्गावर ट्रकमधील डिझेल, रोख रक्कम चोरी करून लुटण्याच्या इराद्याने आले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून हत्यारे, डिझेलने भरलेले कॅन व चारचाकी वाहनं असा 5,76,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
टोळी गचाळ केली आहे, काय माहिती सध्या?
परवा रात्री LCBची टीम गस्त करत होती आणि वैजापूरजवळ समृद्धी महामार्गवर त्यांना एक संशयितरित्या एक कार सापडली होती. त्या कारची त्यांनी शोध घेतली. त्याच्यामध्ये 6 आरोपी तिथे आम्हाला भेटले आणि त्याच्यामध्ये चाकू, रॉड, प्लास्टिक पाईप, दोरी अशा प्रकारचे लूटमार करण्याचे जे साहित्य असतात ते त्यांचे जवळ होते आणि त्यांना विचारपूस केली तेव्हा असं समजलं की ते डिझेल चोरी करणारे गँग आणि लूटमार करणारी गँग आहे. त्यांच्याकडून ती गाडी आणि जे काही साहित्य त्यांच्याकडे होता, चाकू, दोरी वगैरे, ते सर्व जप्त करण्यात आलेलं आहे आणि 6 आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे.
हे सहाही कर्मचारी एकाच कंपनीत कामाला होते अशी माहिती भेटली.
नाही, ते वेगवेगळे एरियाचे राहणारे आहे. काही वैजापूरचे आहे, काही कोपरगाव, एक बिहारचा पण त्याच्यामध्ये आहे आणि ते असंच लूटमार वगैरे करणारे जे गँग आहे त्याच्यामधले ते सहभागी आहे सर्व.
यांच्यावर काही अगोदर गुन्हे दाखल आहे का कोणत्या पोलीस स्टेशनला?
ते डिटेल आता नाही आहे माझ्याकडे, ते घेतो मी डिटेल दुसऱ्या गुन्ह्याची.